पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेली आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दाखवण्यात आलेल्याप्रमाणे जे की आताच लेटेस्ट अपडेट आहे, तर DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या क्षेत्रानुसार जे काही भरपाईची रक्कम या जिल्ह्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पहिले जे आपण यामध्ये जिल्हे आपण यामध्ये पाहणार आहे त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक. खालीसुद्धा जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिले आता कोणकोणत्या जिल्ह्यात व कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. तर इथं तुम्हाला जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जे काही याची रक्कम जमा झालेली आहे, SMSद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहेत. तर यवतमाळमध्ये जे आहे तर इथं यवतमाळमध्ये जे काही तालुके आहेत तर त्यामध्ये यवतमाळ आहे, कळंब, घाटंजी, राळेगाव, बाबुळगाव, पुसद, मारेगाव. त्यानंतर आता जे काही तुम्हाला या यवतमाळ जिल्ह्यांमध्ये या तालुक्यांमधील जे काही विलेज आहे त्या विलेजची यादीसुद्धा आलेली आहे. तर त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर त्या यादीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये जे काही बाधित क्षेत्र झालेले आहेत तर त्यामध्ये 1,26,438 जे काही हेक्टरीपर्यंत नुकसान इथं झालेलं होतं, तर त्याची भरपाई सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज DBTच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा झाल्यानंतर इथं हिंगोली, हिंगोलीमध्ये जे आहे हिंगोली, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव. तर यामध्ये जे आहे 79,402. तर इथं हिंगोली जिल्हासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. त्यानंतर इथं बुलढाणा. तर आता आपण यवतमाळ, हिंगोली जिल्हा पाहिलेला आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे आहे बुलढाणा, नंदुरा, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, संग्रामपूर, मेहकर, जळगाव जामोद, मलकापूर, खामगाव, शेगाव, मातोळा, त्यानंतर नांदुरा. तर अशा जिल्ह्यांचा जे काही बुलढाणा जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल त्यामधले जे काही तालुक्याची यादी तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तर यामध्ये 63,250. त्यानंतर आता बुलढाणा झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्या छत्रपती संभाजी जिल्हानगरमधील पैठण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, खुलताबा, सिलोड, सोयगाव, फुलंब्री. त्यानंतर 45,783. त्यानंतर इथं नाशिक जिल्हा आहे. नाशिकमध्ये मधील जे आहे कळवण, नांदगाव, नाशिक, निफाड, त्र्यंबकेश्वर, सटाणा, दिरोडी, पेठ, सोहगाव, इगतपुरी, सिनगर, सावट, त्यानंतर येवला, तर अशा तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर 33,388. त्यानंतर अहमदनगर, अहमदनगरमधले जे काही तालुक्यांची यादी आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. संगमनेर, अकोले, कोल्हापूर, त्यानंतर इथं राहता, पाथर्डी, त्यानंतर श्री गोविंदा, श्रीरामपूर, नेवासाला, त्यानंतर इथं 15,307. त्यानंतर इथं जालना, बदनापूर, जालना, त्यानंतर भोकरदन, घनसावंगी आहे. तर अशा तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर अकोला, अकोल्यामध्ये जे आहे अकोला, तेलारपूर, पातूर, तर त्यामध्ये 6,821. तर इथं आतापर्यंत आपण जिल्हे पाहिलेले आहे, त्यामध्ये बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला आणि पुणे. पुणेमध्ये जे आहे खेड आहे, त्यानंतर आंबेगाव आहे, शिरूर आहे. त्यानंतर नंदुरबारमध्ये जे आहे तर पुणेमध्ये 3500 आहे. नंदुरबारमध्ये जे आहे नवापूर आहे, अक्कलकुवा आहे, नंदुरबार आहे, शहादा आहे, तळोदा आहे, अक्राणी आहे. तर अशा ती 2783. त्यानंतर इथं परभणी, परभणीमध्ये जे आहे गंगाखेड आहे, जिंतूर आहे, पाथरी आहे, पूर्णा आहे, पालम आहे, मानवत आहे, सोनपेठ आहे, सेलू आहे. तर नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, अहमदनगर, तर यामध्ये 1000च आहे. त्यानंतर जळगाव, तर ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावमध्ये जळगाव, भुसावळ, एरंडोल, पोरोळा, चाळीसगाव, जामनेर, पाचोरा, भडगाव, तर अशा जे काही तालुक्यांचा यामध्ये समावेश आहे 905. त्यानंतर इथं पालघर, पालघरमध्ये वसई, वाडा, डहाणू, जव्हार, विक्रमगड, तर यामध्ये 548. तर वाशिममध्ये इथं एकही तालुक्यांचा समावेश नाही. जसे की अपडेट त्याबद्दल येईल तर आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर वाशिम जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर धुळेमध्ये आहे साक्री, शिरपूर, सिंदखेडा, तर 234 आहे. त्यानंतर इथं बीड आहे, बीडमध्ये परळी, बीड, तर आतापर्यंत अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड. त्यानंतर इथं ठाणे, ठाणेमध्ये शहापूर, मुरबाड. त्यानंतर इथं रत्नागिरीमध्ये काहीच नाही आहे. तर ज्यामध्ये तुम्हाला खाली दिसत आहे त्याबद्दल लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येईल. तर आता सर्व जिल्ह्यात जे की तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नांदेड, नांदेडमध्ये जे आहे नांदेड आहे एक, मुदखेड आहे, त्यानंतर इथं 50च आहे. गडचिरोलीमध्ये जे आहे आरमोरी आहे, भामरगड आहे, त्यानंतर सातारामध्ये जावडी आहे, त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये काहीच नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला पीक विम्याची रक्कम सिंधुदुर्ग, सातारा, गडचिरोली, नांदेड, रत्नागिरी, ठाणे, बीड, धुळे, वाशिम, पालघर, जळगाव, परभणी, नंदुरबार, पुणे, अकोला, जालना, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ. तर अशा जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.